नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना कोणाची? शिवसेना ठाकरेंची, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची. 1966ला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना त्यांच्याच सहकार्याने म्हणजेच आमदार खासदारांनी चोरून नेल्याचा आरोप केला जातोय आणि शिंदेंना शिवसेना देण्याचं काम राहुल नार्वेकर यांनी केलं. यावर ही कविता गाजते, ती आपण एकदा ऐका.
ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना. अरे येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आला रे, झालं मन भाजी पालार. वाघ जाळ्यात अडकून गेलार आणि आयटीत फिरतोय कोलार. अरे हरिश्चंद्रच सोंग घेऊन आला शकुनी मामा. शेंबड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. येड सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. आईच्या हातीर अर सारच पडलंय गहाण रे. अरे तुमच्या उरावर हुकुमशाही माना अगर ना माना, उभा महाराष्ट्र सांगतोय र कुणाची हाय शिवसेना.
बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव ठाकरे यांचीच शिवसेना असताना ती आता शिंदे गटाकडे गेल्यामुळे संपूर्ण जनतेमध्ये नाराजी आहे. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.